मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कन्व्हर्टमध्ये कंबरभर पाणी, वाहतूक विस्कळीत. वडसा हे गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख शहर आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून प्रसिद्ध व खूप जुने शहर आहे. तसेच जुने रेल्वे स्टेशनसुद्धा आहे. रेल्वे ओलांडून जाण्याकरिता प्रशासनातर्फे भुयारी पूल बांधण्यात आलेला आहे. मात्र तांत्रिक त्रुटी असल्यामुळे या पुलाचा काही उपयोग होत नाही. शाळकरी मुलांनासुद्धा जाता येत नाही. गुडघ्यावर पाणी असल्याने वाहतूक बंद करावी लागते. तसेच या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात गुडघ्यावर पाणी साचल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी छगन शेडमाके, आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश स- चिटणीस, गडचिरोली यांनी स्वतः घटनास्थळी येऊन भेट देऊन पुलाची दुरुस्ती करून नवीन पूल बांधण्यात यावी अशी प्रशासनाला विनंती केलेली आहे. Khabar Maharashtrachi News, Wadsa, Gadchiroli.
जिल्ह्यातील आरमोरी विधानसभा क्षेत्रातील अतिशय महत्त्वाची तालुका म्हणजे वडसा देसाईगंज आणि इथला लोकप्रतिनिधी आपला बी जे पीचा असून गेल्या दहा वर्षापासून सतत जेव्हा जेव्हा पाऊस चालू होते तेव्हा तेव्हा हा रेल्वेच्या खालचं जे पुली आहे मध्ये जे पाणी साचलेलं असतं याकडे टोटल प्रशासन परिपूर्ण दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी येण्या जाण्याकरता भरपूर त्रास होतो, पूर्ण वाहतूक ठप्प होऊन जाते आणि याकडे टोटल परिपूर्ण प्रशासनाचा दुर्लक्ष आहे.